नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. टी आर पीच्या यादीत कोणी मारली बाजी? छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही दर आठवड्यात येणाऱ्या टी आर पीच्या आकडेवरून ठरवली जाते. गेल्या तीन वर्षापासून सायली अर्जुनची ठरलं तर मालिका टी आर पीमध्ये अधिराज्य गाजवत आहे, तर झी मराठीवर सध्या कमळी अव्वल स्थानी आहे. या कालावधीत कोणत्या मराठी मालिकांना सर्वाधिक टी आर पी मिळाला याची आकडेवारी नुकतीच समोर आलेली आहे. या यादीत पहिल्या या पाच स्टार प्रवाहाच्या आहेत. त्यामुळे टी आर पीमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकांचा दबदबा पाहायला मिळाला. ठरलं तर मग पाच पॉईंट तीन, घरोघरी मातीच्या चुली चार पॉईंट सात, कोण होतीस तू काय झालीस तू चार पॉईंट पाच, नशीबवान चार पॉईंट चार, लक्ष्मीच्या पावलांनी तू ही रे माझा मितवा चार पॉईंट दोन. याशिवाय लग्नानंतर होईलच प्रेम, येडं लागलं प्रेमाचं या मालिकेंना अनुक्रमे चार पॉईंट एक आणि तीन पॉईंट आठ इतका टी आर पी मिळालेला आहे. झी मराठीवरील कमळी मालिकेने अव्वल स्थान मिळवलं आहे. या पाठोपाठ हर्षदा खालिनकरांची लक्ष्मी निवास मालिका दुसऱ्या स्थानी, तर तेजस्विनी प्रधानाची विना दोघातली ही तुटेना ही मालिका झी मराठीवर तिसऱ्या स्थानावर आहे. तेजश्रीच्या मालिकेच्या टी आर पी तुलनेत आधीपेक्षा वाढ झाल्याचं दिसून आलं आहे. कमळी तीन पॉईंट सात, लक्ष्मी निवास चार पॉईंट तीन, विना दोघातली तुटेना तीन पॉईंट तीन, तारिणी तीन पॉईंट झिरो, देवमाणूस दोन पॉईंट आठ. या आता यात विना दोघातली तुटेना या मालिकेत स्वानंदी समीरचं लग्नघाई सुरू झाली आहे. त्यामुळे या विवाह विशेष भागांना प्रेक्षक कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा लग्न सोहळा एकदम ग्रँड होणार आहे. याशिवाय पारू आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या महासंगमाला दोन पॉईंट एक इतकाच टी आर पी मिळालेला आहे. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवर आजपासून काजळमाया ही नवीन मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे वाहिनीने दोन मालिकेच्या वेळा बदलल्या आहेत. आता ही नवीन मालिका ओपनिंग टी आर पी किती आणणार, तू ही रे माझा मितवाला वेळ बदलण्याचा किती फायदा होणार हे येत्या काळात स्पष्ट.